नमस्कार मी आकाश झाटे मराठी वन न्यूज चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी समुद्राच्या पाण्यामध्ये बुडणाऱ्या महिलेस वाचवलं कर्तव्यावरील पोलीस अंमलदारानं सोमवारी दोन जून रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास गॅलेक्सी अपार्टमेंट येथे वॉचर म्हणून नेमणुकीच असलेले वांद्रे पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई साईनाथ देवडे हे गॅलेक्सी अपार्टमेंट समोर असलेल्या पाण्यात एक महिला बुडताना आढळल्यानं त्यांनी त्वरित धावत जाऊन पाण्यात उडी मारून त्या महिलेस पाण्याबाहेर काढलं सदर महिला अर्धवट शुद्धीवर असल्यानं तिला त्वरित वांद्रे पाच मोबाईलच्या सहाय्यानं बाबा हॉस्पिटल येथे नेण्यात आलं नमूद महिलेचे नाव भेननटिया सरिता क्रास्टा वय वर्ष त्रेपन्न राहणार आशियाना अपार्टमेंट रोड वांद्रे पश्चिम मुंबई असं असून ती मनोरुग्ण आहे आणि गेल्या वीस वर्षांपासून तिच्यावर उपचार सुरू आहेत ती बँडस्टँड परिसरात फिरत असताना कोणीतरी अदृश्य शक्ती तिचा पाठलाग करत आहे असं तिला जाणवलं आणि घाबरून तिनं समुद्राच्या पाण्यात उडी मारली त्यावेळी पाण्यात गटांगळा खात असताना साईना देवडे यांनी पाण्यातून बाहेर काढलं सदर महिलेची प्रकृती स्थिर असून याबाबत तिच्या नातेवाईकांशी संपर्क साधून चौकशी केली असता याबाबत त्यांचा संशय अथवा असल्याचं त्यांनी सांगितलं अशी माहिती संजय वराटे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वांद्रे पोलीस ठाणे यांनी दिली तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद